तेव्हा मित्रांनो, ही पण 10-12 किलोची डोमा आहे. ही कशी दिली आहे?
300ला.
ही 300 रुपयाला. बघा मित्रांनो, 10 किलो 12 किलो डोमा 300 रुपयाला देत आहेत. हे बघा, हे दादा आहेत. दादा, नाव काय तुमचं?
पंकज कास्तर.
गाव कुठलं?
वर्सोवा आपलं मूल.
अच्छा, तर मार्केट मार्केट कुठल्या वाराला चालू असतं?
भूमिपुत्र. आपल्या मंगळवार, गुरुवार आणि शनिवार.
अच्छा, 3 दिवस असतं, बाकीच्या दिवशी बंद असतं ना मार्केट?
हा, बाकीच्या दिवशी बंद.
धन्यवाद हा दादा.
हा, धन्यवाद.
Hi everyone, welcome back to my new vlog video. तर मित्रांनो, आज आपण परत आलेलो versova फिश मार्केटला. मागच्या वेळेस आपण काढलेला व्हिडिओ, पण जास्त काही गर्दी नव्हती, म्हणून आपण परत शनिवारी आलेलो. आज शनिवार आहे, तर चला बघूया कुठल्या व्हरायटीचे फिश आलेले आहेत आणि काय काय रेट आहेत ते सर्व तुमच्याबरोबर शेअर करेन. मित्रांनो, व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. जर व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला कमेंट नक्की करा. चला करूया व्हिडिओला स्टार्ट. वर्सोवा बीचवर पूर्ण बोटी आलेले आहेत आणि पूर्ण माल शॉर्टिंग होत आहे आणि वरती काढतायत ते. एकदम फ्रेश मच्छी आणि ताजी मच्छी शनिवारच्या दिवशी आले. तुम्ही जर शनिवारी, मंगळवारी आणि गुरुवारी, जर गुरुवारी, मंगळवार, गुरुवार आणि शनिवारी हे फ्रेश मासे येतात आणि बोटी येतात 3 दिवसाला. ते बघा, कोलंबी वगैरे काढलेले आहेत. ते बघा, तिथं पण काढतायत ते, शॉर्टिंग चालू आहे त्यांची. तर सर्व बोटींवरती तेच काम चालू आहे. आता पूर्ण माल बाहेर निघणार आणि इथे बघा, पूर्ण मार्केट भरलेलं आहे मित्रांनो. हे बघा, पूर्ण मार्केट भरलेलं आहे. मोठं असं मार्केट आहे versova जेट्टीवरती. तर चला बघूया काय काय व्हरायटीचे फिश आलेले आहेत, दाखवतो तुम्हाला सर्व. हे बघा, मावशी आहे. मावशी, नाव काय तुझं?
मी हर्षा.
हर्षा मावशी. त्यांच्याकडे बघा भरपूर काही फिश आलेले आहेत. हे पापलेट कसे दिले?
पापलेट 3000ला, 3 ते 2.5 पर्यंत, 6 पीस असते.
6 पीस आहेत, 3000 ते 3 ते 2,500पर्यंत देत आहेत. हे बघा, हे एग्रो आहेत मित्रांनो.
एक डब्बा 300 रुपये.
एक डब्बा ती एक पाटी आहे, 300 रुपयाची सांगते मावशी. कमीत कमी 30-40 पीस असतील.
तुला एक
हे बघा मित्रांनो, कोतुळ डोमा, डोमावडा, डोमाच आहे ना, कोतुळ डोमा. ते 6 पीस आहे, 5 पीस आहेत मित्रांनो. हे कसा रेट आहे? 1000 रुपये सांगतायत दादा. हे बघा, दादांकडे खेकडे आहेत, 2 ते 3 किलोचे खेकडे असतील. कसा भाव दिला? 500 रुपये रेट सांगतायत दादा खेकड्यांचा. हे बघा मित्रांनो, एक पाटी मुशी आहे पूर्ण ही, कमीत कमी 3 किलोच्या आसपास असेल मुशी.
वाला.
तर कसा भाव आहे दादा ही?
हजारला, हजारला मुशी.
1000 रुपयाला पाटी आहे मित्रांनो, 3 किलोच्या आसपास असणार, 800 पर्यंत देणार. 1000 रुपये सांगतायत, 800ला देतील बोलतायत.
मुशांचा.
हे बघा मित्रांनो, डोमा आहे, कमीत कमी 8-9 किलो डोमा असतील, 8-10 किलो. हे मावशी, डोमा कसा दिला?
ना पाच म्हणजे 500ला.
500 रुपये पाटी आहे. बघा, 8 ते 10 किलोची पाटी असणार, 500 रुपयाला सांगतायत. हे बघा, कोलंबी आहेत, मोठी साईज कोलंबी आहे मित्रांनो. ही कशी पाटी आहे? 1500 रुपये पाटी सांगतात ताई, 1500 रुपये, 3 किलोच्या आसपास असेल कोलंबी. हे बघा, या ताईंनी घेतली. तुम्ही घेतली काही ताई? तुम्ही घेतली आहे? कशी घेतली पूर्ण पाटी? हो ताई, कशी घेतली पूर्ण पाटी? हां, 1200ला एक पाटी घेतली. अच्छा, 1200ला एक पाटी. नाव काय ताई तुमचं?
नाव सांगा ना तुमचं. हे बघा, मावशीचा माल आहे, सगळं पूर्ण मटेरियल त्यांचं आहे. हे विकायला ठेवलंय तिथे पूर्ण, कोणी येऊन घेऊ शकतात मित्रांनो. हे बघा ताई आहे. ताई, नाव काय तुमचं? ताई, नाव काय तुमचं? प्रियंका ताई आहे. त्यांच्याकडे बघा मांदेलीची पाटी. मांदेली कशी आहे पूर्ण?
पूर्ण ती 500ला.
500 रुपयाला. बघा, कमीत कमी 8 किलोच्या वरती मांदेली असेल, 10 किलो असेल बोलतायत.
10 किलो. किलो बोलते तो.
हे बघा, मुर्दसा आहे मित्रांनो. कशी वाटा? वाटा कसा आहे? 400 रुपयाला वाटा सांगतात मावशी.
आता तिला कसं
हे बघा मित्रांनो, बांगडे आहेत, कमीत कमी 4 किलो 5 किलो असतील. ताई, कशी दिली पाटी?
600 रुपये.
600 रुपयाला पाटी सांगतायत, कमी जास्त करून देतात.
राव ना मेना तसं कसं वारावचं बिचारीच्या हातांशी.
डोमा कशी दिले डोमा?
मागे 400. तू बाबा जा आणशी.
400 रुपयाची डोमा सांगते मावशी. हे बघा मित्रांनो, पापलेट आहेत. किती, 6 पीस आहेत ना? 6 पीस पापलेट आहे. कसे दिले?
ही 3000.
3000ची सांगतायत 6 पीस ताई. हे बघा मित्रांनो, लॉबस्टर आहेत. लॉबस्टर कसे बोलतात ताई?
तुम्ही मागल्या
ताई, कसे दिले? ताई, कसे दिले बोलले? 3000चे आहेत, कमी जास्त करणार, भाव करतात आल्यावरती या ताईंकडे आहेत मित्रांनो. कसे किती किती किलो असतील हे?
2-2.5 किलो.
2-2.5 किलो. कसे दिले ते?
ती सगळी 1200.
1200 रुपयाला सांगताय सगळे. आणि पापलेट कसे दिले? 6 पापलेट कसे दिले?
5 पापलेट दिली 2500.
5 पापलेट आहेत, मोठे मोठे साईज आहे मित्रांनो. 5 पापलेट 2500 रुपयाला सांगतायत मावशी. या मावशीकडे घेतले. धन्यवाद आहे मावशी. रडू नको. काटरी मासा आहे. कशी पाटी आहे मावशी? कशी पाटी? 200 रुपयाला. बघा, एवढी पाटी दिली आहे मावशींनी. काटरी मासा आहे. हे तिन्ही पण घेतले तर 500 रुपयाला सांगताय त्या मावशी. हे बघा, मांदेली आहे मित्रांनो. कशी दिली मांदेली पूर्ण? मावशी, कसे दिले?
200ला.
200 रुपयाची आहे, कमी जास्त करून देतात. त्या मावशी बोलल्या 150ला देतो म्हणून मांदेली. ती मावशी बोलली की 150ला देणार, देणार ना ती? हे बघा, 3 किलोच्या आसपास असेल मित्रांनो. हे बघा मित्रांनो, माकले आहेत. किती, 2 किलोच्या आसपास असतील.
हो, 1 किलो, 1 किलो, 1 किलो, 1 किलो 200 रुपये.
तर किती, कसे किलो आहेत? 1 किलो आहे का? 1 किलो 200 रुपयाला आहेत मित्रांनो माकले. हे बघा मित्रांनो, ऑक्टोपस आहे. स्क्वीड माता, स्क्वीड बोलतात ना ते आहे. 2 ते 3 किलो आहे. कसे दिले दादा? 300 रुपये पाटी सांगतात, 300. हे बघा, या दादाकडे एकदम स्वस्त आहेत, माकले पण आहेत आणि स्क्वीड पण आहेत. या दादांकडे येऊन घेऊन जा. दादा, की मार्केट किती वाजता चालू होतं आहे?
2 वाजता दुपारी,
दुपारी 2 वाजता. आणि कुठल्या वाराला असते?
रात्री 8 वाजेपर्यंत.
आणि कुठल्या वाराला असतं?
वारा वार, हा मंगळवारी, शनिवारी.
कुठल्या वारला? हा, मंगळवार, गुरुवार आणि शनिवार असतं ना? अच्छा, मंगळवार, गुरुवार, शनिवार असतं. धन्यवाद आहे मावशी. दादा, हे बघा, मावशी आहेत. मावशी, नाव काय तुमचं? बघा, मावशी लाजते तिथं, व्हिडिओ नाही बनवत. हे बघा, चोरभूमीला आहेत मित्रांनो. 2-3 किलोच्या आसपास असेल. हे कसे दिले ताई?
भाव किती आहे? 300 रुपयाला 3 किलो आहे मित्रांनो चोर बोंबील. हे बघा मित्रांनो, एवढे खेकडे आहेत, समुद्री खेकडे आहेत पूर्ण दर्याचे, तर 400 रुपयाला सांगतात एवढे पूर्ण. हे बघा वाम आहेत छोटी साईजचे, कमीत कमी 4-5 किलो असतील मित्रांनो.
हे 50 तुला 100 देतो.
मावशी कितीला आहे?
500.
500 रुपये पाटी सांगते, 4-5 किलो असेल कमीत कमी मित्रांनो.
6 किलो.
6 किलो आहे सांगतात बघा. आणि हे पापलेट कसे दिले?
हे पापलेट मोठे आहेत, वर वरती मोठे आहेत.
खाली मोठे आहेत, छोटे मीडियम साईज आहे पूर्ण.
ते दिलेले आहे,
कितीला आहेत? काय भाव काय?
दिले ते 5,000ला.
5000चे दिलेत मित्रांनो.
5,000.
हे बघा मित्रांनो, लॉबस्टर आहेत, 4-4 5-5 पीस आहेत. कितीला देत आहेत?
1000 रुपये, 1000 रुपये.
1000 रुपयाला सांगतात बघा. लॉबस्टर आहेत, 5 पीस आहेत मित्रांनो, पण कमी जास्त करून देतील.
500ला देणार.
500ला देणार सांगतात बघा. हे बघा मोठी साईजची कोलंबी आहे मित्रांनो, 2 किलो कोलंबी आहे मोठी साईज. कितीला देणार?
600ला देणार.
600ला देणार बघा पूर्ण कोलंबी. ताई, ताई नाव काय तुमचं?
माझं नाव रुपाली.
धन्यवाद. हे बघा मित्रांनो, एवढी मोठी अर्धी पाटी पूर्ण आहे ना, ट्रे आहे मोठा. हे कमीत कमी 12-13 किलो असेल मित्रांनो, का जास्त असेल?
हा, आताची ताजी आहे.
हां, ताजी फ्रेश आहे, 12-13 किलोची. कितीला देत आहे?
1000 रुपये.
1000 रुपये सांगतात बघा मित्रांनो. एवढे स्वस्त भेटते इथं मासे, घेऊन घ्या. आणि फ्रेश मासे आहेत मित्रांनो. आत्ताच बोटीवरून हे बघा इथूनच येत आहेत, इकडं ठेवतात आणि ताबडतोब इथून विकतात आहेत. तेव्हा मित्रांनो ही पण 10-12 किलोची डोमा आहे. ही कशी दिली आहे?
300ला.
ही 300 रुपयाला बघा मित्रांनो. 10 किलो 12 किलो डोमा 300 रुपयाला देत आहेत. हे बघा हे दादा आहेत. दादा नाव काय तुमचं?
पंकज कास्तर.
गाव कुठलं?
वर्सोवा आपला मूल भूमिपुत्र.
अच्छा, तर मार्केट कुठल्या वाराला चालू असतं?
आपल्या मंगळवार, गुरुवार आणि शनिवार.
अच्छा, 3 दिवस असतं, बाकीच्या दिवशी बंद असतं ना मार्केट?
हा, बाकीच्या दिवशी बंद.
धन्यवाद दादा.
हा, धन्यवाद. ओके.
हे बघा ताई, ताई नाव काय तुमचं?
मधुमती हेगडे.
मधुमती नाव आहे ताईंचं. हे बघा त्यांच्याकडे लेपा आहेत, हे कमीत कमी 2 किलोच्या वरती असतील मित्रांनो. कसे आहे लेपा?
नाही नाही, 2 किलो नाही.
कसे आहे ते लेपा?
200.
200 रुपयाला एक पाटी आहे मित्रांनो. दीड किलोच्या आसपास असेल. आणि हे पण आहे बघा, इथे पण आहे. आणि हे मोठ्या साईजचे लॉबस्टर आणि कोलंबी मिक्स आहे. कितीला?
ती 2000.
2000 रुपये. लॉबस्टर पण आहे त्याच्यामध्ये छोटे छोटे, आणि कोलंब्या मोठ्या मोठ्या आहेत बघा मित्रांनो. मोठी साईज कोलंबी आहे, कमीत कमी 100, 150, 200 ग्रामचे आहेत.
युट्यूब वाजतंय.
2000 रुपयाचं सांगतायत.
युट्यूब मध्ये आहे ना ते.
हे बघा मित्रांनो, छोटी साईजची पाकट आहे. किती 1.5, 2, 2.5 किलोची असेल ना? 2-2.5 किलोची आहे मित्रांनो. कसा भाव आहे?
500ला.
500 रुपयाला सांगतात बघा या मावशी. धन्यवाद मावशी. कमीत कमी 5-6 किलोचा एकरू आहे. कसा दिला? कितीला? 1500चा दिला आहे मित्रांनो. हा म्हणजे विकला गेला आहे. हे बघा 4 ते 5 किलोच्या आतमध्ये असेल ते ताईंकडे. धन्यवाद ताई. नाव काय तुमचं?
संजना टिप्पे.
Thank you. हे बघा हे 3 आहे ना सुरमई आहेत मित्रांनो, कमीत कमी 1.5-1.5 किलोचे आहेत. कसे घेतले मावशी तुम्ही? हे बघा 2000ला 3 सुरमई घेतले त्यांनी. हे बघा हे ताईंनी. काय नाव आहे ताई तुमचं? ताई नाव काय आहे?
नाही ना ताई नाचते दाखवायला तोंड. चला, धन्यवाद हा. तेव्हा मित्रांनो, खेकडे आहेत समुद्रातले. कसे दिले बा ताई? 500 रुपयाला सांगतायत ताई पूर्ण. कमी कमी 3 किलोच्या आसपास असेल. हे बघा मित्रांनो, हलवा आहे, 1000 रुपयाचा सांगतायत, 1.5 किलोच्या वरती असेल. आणि रावस 2 किलोच्या आसपास असेल. तर रावस कितीला?
मिलेगा ना, मिलेगा आपको.
2000चे सांगतायत रावस.
अरे.
हे बघा मित्रांनो, इकडनं डोमा वगैरे काढतायत बाहेर. ते बघा, पूर्ण शॉर्टिंग चालू आहे. <clears throat> Shorting करतायत पूर्ण आणि बाहेर काढतात. ते बघा, खूप सुंदर असं बीच जेटी आहे मित्रांनो. व इथे पण माल निघतोय, काढून ठेवलेले आहेत. हे बघा, भरपूर माकले आलेले आहेत, ते पण काढून ठेवलेत. ते पण आता पाट्यांमध्ये टाकून आहे ना विकायला ठेवतील ते. चला तर मित्रांनो, सर्व व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. तर व्हिडिओमध्ये काय आवडलं असेल ते कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.